नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की काव्या ही पार्थच्या रूमच्या बाहेर उभी राहत असते, तेव्हा दोघेही एकमेकाला फाईल किस देतात आणि तेव्हा दोघेही अतिशय प्रेमाने एकमेकांकडे पाहत असतात आणि काव्या ही तिथून लाजून निघून जाते. त्यानंतर आपण पाहतो पार्थ जीवाला बोलतो, जीवा तू फक्त नंदिनीचं प्रेम मिळवण्यासाठी 21 दिवस प्रयत्न केलेले आहेत, परंतु नंदिनी ही मागील 6 महिन्यापासून तुझे प्रेम मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहे. तर इकडे आपण पाहतो नंदिनी ही काव्याला सांगत असते की जेव्हा हा आपल्या घराहून रिक्षा घेऊन गेले तेव्हा माझ्या त्यांच्यासाठी जीव किती तुटत होता आणि तेव्हा नंदिनीचे हे सर्व बोलणे काव्य ही आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ रेकॉर्ड करून घेत असते आणि नंदिनी ही पुढे बोलते की जीवाने माझ्यासोबत काय केले तर माझा हात धरून मला त्यांच्या रूमच्या बाहेर काढले, परंतु मी देखील नंदिनी आहे, मी अशी थोडीच घर सोडून जाणार आहे, आयुष्यभर मी जीवांच्या डोक्यावर बसून राहणार आहे आणि मी जीवाला सोडून कुठेही जाणार नाही आणि ती काव्याला सांगत असते. त्यानंतर आपण पाहतो नंदिनी ही जीवाकडे जाते आणि जीवाच्या समोर कान धरून त्याची माफी मागते आणि तेव्हा जीवा हा तिचे कान पकडण्यासाठी हात पुढे करतो, परंतु पुन्हा वापस घेते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये जीवा हा नंदिनीला माफ करणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.